भिवापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या टाका ग्रामपंचायतमध्ये सरपंच वीणा बडवाईक यांच्या विरोधात अखेर ग्रामसभेत अविश्वास ठराव पारित झाला. आज दुपारी 12:30 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यामध्ये 204 मतांची नोंद झाली होती. त्यापैकी 171 मतदारांनी मतदान केलं. यात 141 मतदारांनी सरपंचांच्या विरोधात हात उंचावले, तर 30 मतदारांनी समर्थन केले. परिणामी निवडणूक निर्णय अधिकारी तथा भिवापूर पंचायत समितीचे खंडविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांनी ठराव पारित झाल्याची घोषणा केली. विशेष म्हणजे टाका ग्रामपंचायत सरपंच पदाच्या निवडणुकीत अनुसूचित जाती प्रवर्गातून भाजप समर्थित उमेदवार म्हणून वीणा बडवाईक निवडून आल्या होत्या. 26 ऑगस्ट रोजी त्यांच्यावर अविश्वास ठराव पारित झाला होता. 9 सप्टेंबर रोजी त्यांनी गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांच्याकडे राजीनामा सोपवला होता. 11 सप्टेंबरला नियमानुसार ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत त्यांच्या विरुद्ध अखेर अविश्वास ठराव पारित झाला. या अविश्वासामागे स्वपक्षीयांनीच त्यांचा गेम केल्याची गावात चर्चा. या ठरावामुळे टाका ग्रामपंचायतीतील नवे राजकीय समीकरण घडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.